तर हाय मित्रांनो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? हे बघा, मी पण बरी आहे आणि मी फायनली पुण्याला आले आहे. तुम्हाला तर हे लुक वगैरे इकडचं लुक बघून कळलंच असेल मी पुण्याला आले आहे. तर तर कालच आले मी. तर काल आले आल्या आणि तुम्हाला तर माहिती आहे, आल्या मी बाहेर गेले की घराचं कसं अवतार होतं. तर घरा म्हणजे खूप म्हणजे खूप पसारा पसारा नाही, घर म्हणजे घर बंद असलं तर घर धुळीने भरलेलं होतं. म्हणजे बंद म्हणजे कसं घरचं कसं वापरच नाही करत, म्हणजे हे कसं यांच्या मम्मीजवळ असतात, जेवण खाऊन सगळं त्यांच्याकडेच असतं. तर त्यांच्या मम्मीकडेच होते ते आणि भैयू पण तिकडेच होता, त्यामुळं आपल्या रूममध्ये काही वापरच नाही केलं. मग सगळं आवरले वगैरे. त्याच्यानंतर मी थोडंफार जेवले आणि जे झोपले तर मला एवढं ताप भरलं, काय सांगायचं, खूप ताप भरलं. त्याच्यानंतर आम्ही दवाखान्यात गेलो, औषध वगैरे खाल्लं. त्याच्यानंतर सकाळी उठले, आंघोळ पांघोळ झालं, घरातले कामं वगैरे झालं. मग म्हटलं आता अख्खा दिवस गेला, तर आज संध्याकाळचं तरी तुम्हाला सांगा, जेणेकरून नाही का मी आले म्हणून तुम्हाला समजेल तरी. आणि मला माहिती आहे की माझी वाट तुम्ही बघतच असाल, कधी पुण्याला येईल, कधी पुण्याला येईल. कारण सांगू का, भरपूर लोक आहे ना मला मेसेज टाकत होते, तुम्ही पुण्याला कधी येणार, कधी येणार पुण्याला. कारण <laughs> गावाकडे होते तर मी ब्लॉगिंग एवढे करत नव्हते. आणि मेन मुद्दा कसं होतं माहिती आहे का, गावाकडे तुम्ही बघितलं असेल, ऊन एवढं ऊन आहे, एवढं ऊन आहे, काय सांगायचं, खूप ऊन आहे. अक्षरशः एक्केचाळीस, बेचाळीस, एकोणसत् नाही सॉरी एकोणचाळीस आणि थर्टी सेवन, थर्टी सिक्स कधीतरी असायचं, नाही तर एक्केचाळीस, बेचाळीस, चाळीस असंच असायचं, थर्टी एट असंच. म्हणजे एवढं नाही का मग ऊन असायचं. आपण म्हणजे घरातच बसलो तरी बघा माझा चेहरा किती काळा पडल्या, म्हणजे चेंज झालंयच माझं, खूप चेंज झाले मी आता. जाऊ दे आता आठ पंधरा दिवसात होईल काय नाही. पण गावाकडं आणि त्यात काय झालं, मी जवळजवळ वीस दिवस राहिले गावाला, त्याच्यामुळं खूपच चेंज झालेला आहे. आता काय जाऊ द्या, खूप दिवसांनी राहिले आणि मला गावाकडं खूप आवडतं. पण एवढंच की नाही का अजून मला फिरायचं होतं तर नाही फिरले मी, जाऊ द्या नेक्स्ट टाईम, it's okay. आणि मी म्हटलं यायचा ब्लॉगिंग नाही टाकलं मी, कारण मला यायला ना त्या दिवशी मी सकाळी निघाले, गाडी नाही भेटली. मग संध्याकाळी निघाले तेव्हाही गाडी नाही भेटली. गाडी भेटली म्हणजे साडेआठची नाही गाडी भेटली. आणि जी अकराची लास्ट गाडी असती म्हणजे एस टी बरं का, एस टी महामंडळाची, ती एस टी आली, हात केलं होती, थांबली. पण त्या अख्ख्या एस टीमध्ये एवढे लोक भरले होते अक्षरशः. जे आपण चढतो ना ते पायऱ्या होत्या ना, त्या पायऱ्यांमध्ये पण लोक बसून होते आणि काही काही लोक थांबून होते. मग त्या त्या कंडक्टरला मी किती रिक्वेस्ट केल्या, अहो मला घ्यावं घ्यावं, ते म्हणलं मॅडम घेऊन तुम्हाला थांबवायचं कुठं, थांबायला पण जागा नाही. मग मी पण बघितलं काहीच नाही प्रॉब्लेम. एवढं पुण्याचा प्रवास, एवढं गावाकडनं जे अकरा बारा तासाचा रोड म्हणजे का एवढं प्रवास कसं करायचं थांबून. मग मी पण म्हणलं जाऊ दे. मग गेलं फायनली फायनली मग शेवटी अकरा साडे अकरा वाजले. मग लजगरी बस. आणि आमच्या गावाकडनं कसं ट्रक जास्त वाहतूक आहे, एस टी लजगरी जरा कमी आहे. म्हणलं बारा वाजता तरी एक येईल काहीतरी. मग तिथल्या लोकांनी नाही का स्टॉपवरच्या लोकांनी सांगितलं एक लजगरी बस बाराची शेवटची येते, पण ती पण म्हणले कधी ह्या रूटने जाईल कधी त्या रूटने जाईल. मी देवाचे पाय पडतच होते आमच्याच रूटने जावं, की फायनली आमच्याच रूटने गेली. आणि नाही का माझी बहीण वगैरे अजून भरपूर लोक आलेत ना, आम्ही सात म्हणजे चार पाच जण होतो. ते लोक चला आता गावाला जायचं म्हणले नाही का, डायरेक्ट आता स्टॉपवरनं गावाला जायचं. स्टॉपवरनं गावाला जायचं म्हणलं तर किती तीन ते चार किलोमीटरचं अंतर आहे. मग रिक्षावाल्याला बोलवायचं चाललं होतं, दोन तीन रिक्षावाल्यांना फोन केले पण ते काय उचलले नाही, म्हणजे झोपले होते ना. आता साडे अकरा बाराच्या टायमिंगला तुम्हाला माहिती आहे अकरा अकराच्या नंतर गावाकडं आठच्या नंतर आहे ना झोपूनच जातात. आणि त्यांचं आणि रेट जर त्यांना बोलवलं बाय चान्स तर रेट पण जास्त असतो. तर चाललं होतं तर दोन तीन रिक्षावाल्यांनी तर फोनच नाही उचलला. तर एक रिक्षावाल्याने उचलतच होता, तेवढ्यात मी कट करायला गेले, कट के करायला लावले, थांबथांब म्हणली गाडी आली, मग लजगरी बस आली. तर आणि बघा ना ते लांब होतं त्यावरच मी पळत पळत आले, पुन्हा पुन्हा केले. आणि त्या बसवाल्याने पण बघितलं नाही का, लजगरी बसवाल्याने बघितलं आणि थांबवलं. तर त्यांना विचारले रेट नाही का काय आहे, तर ते जवळजवळ आमच्या गावावरून पुण्याला यायला बाराशे रुपये घेतात. तर मी विचारले किती रेट, ते म्हणले सहाशे रुपये. मी म्हणलं सहाशे नाही का, मला पण कसं तरी वाटलं नाही का एवढं कसं काय सहाशे रुपये कमी घ्यायला लागले लजगरीवाले. नंतर मी म्हणलं सहाशे रुपये कसं का, तर तो म्हणला की ते म्हणले की नाही सातशे आपलं हे सॉरी केबिनमध्ये बसायचे. तर मी म्हणलं केबिनमध्ये, मग केबिनमध्ये म्हणलं आम्ही एवढं पाच जण आहेत नाही का लेडीज लोक आम्ही. तर म्हणलं हा बसा आहे. तर मी म्हणलं एक काम करा सहा पाचशे रुपये घ्या म्हटलं. आणि आम्हाला जागा नव्हती, स्लीपर होती ना, आणि अख्खे बुक बुकिंगचे स्लीपर असतात, मग आम्हाला कसं काय घेणार. कसं तरी बिचाऱ्याने घेतलं, मग पाचशे रुपयाचं डन केलं आणि फायनली घेतलं. मग आम्ही बसलो, एवढं एवढ्याशा जागेत बसलो. तो व्हिडिओ टाकते मी नेक्स्ट, हा व्हिडिओ बघा तुम्ही, त्याच्यानंतर टाकते मी, बघा तुम्ही. आणि त्यात एवढं दीदीला ताप आलं होतं, काय सांगायचं तुम्हाला. दीदीचा तापच जा म्हणजे तेव्हा गेला, बरं वाटलं, आणि परत तिला रिटर्न ताप आला. मग कसं तरी गाडीतच तिला कॉम्पिफिल्मची गोळी दिले, मग ती झोपलेली होती. मग एवढं एवढंसं टाकते मी, छोटंसं म्हणजे एक दोन एक मिनटाचं पण नाही, दहा पंधरा सेकंदाचा व्हिडिओ केले मी, टाकते, तुम्हाला भरोसा वाटलं. कारण ब्लॉगिंग वगैरे नाही केले मी, कारण बसायला जागा नाही, कसं तरी बसलो होतं. तुम्ही समजू शकता केबिनमध्ये काय असते परिस्थिती. केबिन म्हणजे छोटा असतो, त्यात एक किन्नर होता, एक ड्रायव्हर होता, नाही दोन ड्रायव्हर होते. लक्झरी बस म्हणले की दोन ड्रायव्हर आणि एक किन्नर असतातच. तर तो दुसरा एक ड्रायव्हर वरती झोपला माळ्यावर आणि एक ड्रायव्हर गाडी चालवत होता, एक किन्नर होता, तो बिचारा पायरीवर थांबला होता बिचारा. तर आम्ही कसं तरी बसलो आणि फायनली आलो. आलो म्हणजे, आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या गावावरनं डायरेक्ट म्हणजे गावावरनं म्हणजे अक्कलकोट व अक्कलकोटवरनं डायरेक्ट म्हणजे पुण्याच्या अलीकडं अलीकडपर्यंत अख्खा हायवे. तुम्ही जर अक्कलकोटला गेला आणि तिथनं पुढं प्रवास केला असेल तर तुम्हाला माहिती पडेल. नाही, आमच्या अलीकडपासून, आमच्या गावाच्या अलीकडपासूनच हायवे चालू होतो. पण ते अक्कलकोटच्या आता जाऊ दे, तुम्हाला <laughs> प्रवास केला असेल तुम्हाला माहितीच असेल. आता मी काय नीट सांगू नाही शकत, पण एवढा भारी हायवे झाले काय सांगू, मस्त झाले, एवढं झालं ना भारी की लाईटिंग लाईटिंग मस्त वाटतं, एक नंबर वाटतं. किती जवळजवळ किती साडेसहा तासात आम्ही आलो. एस टी म्हणला नऊ दहा अकरा बारा तास लागतो एस टीनी प्रवास करायचं, पण लजगरी बसने आम्ही ज कावळा गेला साडेसहा तासात आलो. विचार करा म्हणजे किती फास्ट गाडी चालवतात आणि कुठेही थांबत नाही, अजिबात कुठेही थांबत नाही. गाडी सन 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 मारतात एकदम मोसममध्ये. लय भारी गाडी चालवतात बरं का. पण जरा भीती पण वाटते बरं का. माझी बहीण तर नाही का आवी अजिबात झोपली म्हणजे नाही का, असं आपण बसून थोडंसं डुलकं तरी खातो ना, तिथं म्हणजे बसायला जागा पण नव्हती, थोडाफार बसले आणि बाकीचं तर ते अक्षरशः थांबूनच आले. काय सांगायचं. पण बघा काय असं कसं हाल करून कसं तरी फायनली आलो म्हणायचं. खरंच बाबा तुम्हाला खरं सांगते, स्वतःची गाडी पाहिजेल, कशी काय असं ना, छोटी का गाडी असं ना, पण फोर व्हीलर गाडी पाहिजेल. आत्ता कसं तरी वाटतं. पहिला आमच्याकडे होती फोर व्हीलर गाडी बरं का, सुमो गाडी होती, नॅनो कार होती, काय काय होतं सगळं गेलं, आता काहीच नाही. आता फक्त एक रिक्षा राहिली आहे. पण रिक्षाला काय एवढं प्रवास नाही का, लांबचा प्रवास झेपत नसते ना, झेपायला काय झेपल हो, पण शेवटी नको नाही का. तर चला कसं तरी करून आले. हा आले बाळा, हा हा. तर बघा म्हणजे तुम्ही वाट बघत होता म्हणून तुमच्यासाठी खास व्हिडिओ काढले मी. आणि फायनली कावळे पण आपले खुश झाले, कारण त्यांना पण वीस दिवस जेवण वगैरे काहीच नव्हतं. एक कधी टाकायचे कधी नाही टाकायचे, कसं मी असले की बरोबर त्यांना कावळ्यांना, चिमण्यांना आणि प्लस कबुतरांना काय असेल ते नाही काय, चार पाच प्रकारचे पक्षी येतात आपल्या इथं, थोडं घासभर खाऊन जातात, तेवढंच त्यांचा आशीर्वाद आपल्याला आहे का नाही. तर ते त्यांना पण काहीच नव्हतं. पण आता मला तरी थोडे दिवस कधीतरी जरा चेंज पाहिजे ना, तर जावंच लागतं नाही का इकडं तिकडं. चला तर बाय बाय आता.